नमस्कार मैत्रिणींनो, Gayatri Designer मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण ब्लाऊजला फिटिंग कशा पद्धतीने करतात ते मी तुम्हाला दाखवते. बरेच वेळा काय होतं, आपण पूर्ण ब्लाऊज शिवतो आणि फिटिंगच्या वेळेस आपली चूक होते, त्यामुळे आपलं ब्लाऊज फिटिंगला बरोबर येत नाही, कस्टमर आपल्या घरी परत येते. तर मग चला आपण अशा पद्धतीने आज फिटिंग मी तुम्हाला अचूक पद्धतीने आणि परफेक्ट अशी दाखवते, ते तुम्ही लक्ष देऊन आणि मेन म्हणजे पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही वाढपट्टी, वाढपट्टीपासून सोडून टोकावर टेप ठेवून अशा पद्धतीने गोल आकार आपण कमर घेर मोजून घेऊ. अशा पद्धतीने 28, ही बघा तुम्हाला दिसत असेल 28 इंच. आता एक माप आपण कमर घेर पूर्ण गोल मोजून घेतलं. आता दुसरं माप आपल्याला बाई घेराचं घ्यायचं. आता बाई घेर आपला या शोल्डरच्या टोकापासून सरळ गोल अशा पद्धतीने घ्यायचा 7.5. आता बाहीचा दंडघेर 5. पुन्हा सांगते मी तुम्हाला, पूर्ण कमर घेर मोजून घ्यायचा आणि बाई घेर अशा पद्धतीने गोल आकार आणि दंड घेर असा लांबून थोडासा तंतोतंत. ही झाली आपली तीन मापे. तीन मापे आपण मोजून घेतली. आता हा ब्लाऊज मी शिवलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला अपलोड केला. आता 28, आपली पूर्ण कमर घेर 28, 28चा चौथा भाग 7 चौक 28, म्हणजे एक फ्रंट आपल्याला 7चा घ्यायचा. तर आता हा मागच्या फ्रंटला अशा पद्धतीने पूर्ण मोजून म्हणजे 22, 22चा सेंटर भाग 11, 11 वर असा पॉइंट देऊन आपल्याला 7 या बाजूने घ्यायचे.
आणि 7 या बाजूला घ्यायचे. आता एवढं तुमच्या लक्षात आलंच असेल. आपण काय केलं, 7 मध्ये पॉइंट घेऊन 7 या बाजूला आणि 7 या बाजूला, म्हणजे ही माप आपलं पूर्ण 14 इंच. आपल्याला परत 14 इंच घ्यायचं, म्हणजे वाढपट्टी सोडून परत 7 इंच आणि या पण भागाला 7 इंच. हे बघा, अशा पद्धतीने 7-7 इंच म्हणजे 14 आणि 14 28. आता आपलं माप बाही घेरा, बाही घेराचं 5, हा बाही दंड घेराचं 5 आणि बाही घेराचं 7.5, अशा पद्धतीने. आता हा पॉइंट आणि हा पॉइंट टेपने असं जोडून द्यायचा आणि हा पॉइंट दंड घेराचा आणि बाही घेराचा हा पण पॉइंट जोडून द्यायचा. या साईडने पण तशाच पद्धतीने बाही घेर 7.5, थोडंसं असं ब्लाऊज वगैरे ओढून घ्यायचं, 7.5 आणि दंडघेर 5. हा पॉइंट हा पॉइंट जोडून घ्यायचा. आता बरेच वेळा काय होतं, पूर्ण फिटिंग जरी टाकली आपण तरी इथं ब्लाऊज मध्ये थोड्याशा मोड येतात, तर त्यासाठी हे माप मोजून घ्यायचं. इथून 1.5 किंवा 2 इंच आणि इथून सरळ अशा पद्धतीने म्हणजे तंतोतंत आपलं 6.5 येते. हे 6.5 माप आपल्याला इथं टाकायचं आहे, म्हणजे बाईवर मोड येत नाही. 2 आणि 6.5. हे बघा अशा पद्धतीने किंचित थोडस इथं असं वर जाऊन अशी लाईन सरळ करून घ्यायची. अशा पद्धतीने एक शिलाई, 2 आणि 3 अशा आपल्याला इथं 3 शिलाई घ्यायच्या असतात. 2 आणि 3. या बाजूला पण 3 शिलाई घ्यायची. ही आपली परफेक्ट फिटिंग येते, कुठंच आपली मोड पडणार नाही आणि लूज पण होणार नाही. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करा आणि आपण 15 दिवसाचा बेसिक शिवण क्लास घेणार आहोत, लगेचच सुरू होईल. तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, जॉईन व्हा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.